नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आत्ता साडेनऊ वाजलेत सकाळचे आणि सकाळपासून इतकं तोडलं आहे. आता जेवण वगैरे करायला जायचं आहे. तर तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बिदरच्या जवळ आपण कर्नाटकमध्ये ऊस तोडणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर इथं जवळपास आपल्याला नऊ एकरचा प्लॉट भेटलेला आहे, पण ऊस काही तेवढा विशेष नाही. सगळं असं बांधून त्याच्या म्हणजे सऱ्यामध्ये बांधून हे केलेलं आहे, ते ऊस गोळा केलेला आहे. तर ऊस तेवढा तोडाही नाही. ऊस चांगला आहे, पोसलेला आहे ते, पण ऊस तोडण्यासाठी खूप परेशान व्हावं लागायला इथं. तर आता जेवण वगैरे करायचे. काल एक ट्रिप भरून दिली आहे. इकडं लाईटची ते सोय नसल्यामुळं काल व्हिडिओ आला नाही, त्याबद्दल तुम माफी मागतो. तर आता चला, सगळेजण जेवायला गेलेत, त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो आज सकाळपासून कसं तोडलं आहे आणि किती तोडलं आहे ते.
करता नको म्हणलं की दोन दिवस कर नको म्हणलं.
अंगाचा वास घेऊन बघ बरं रात्रीच्या घामानं. अगं निसर्ग स्कूटरचा वास यायला लागला घामानंतर रात्री.
दोन हजार टाका मोळीवर मोळी उतरून.
तर हा अशा प्रकारे ऊस आहे. ऊस आठ हजार पाच ही जात आहे इकडं. आणि हे बघा, ऊस असा बांधलाय वाड्यानं आणि तिथंच ते ऊस म्हणजे सरीमध्ये दाबून टाकलाय. आणि सकाळपासून ह्या इथून सुरू केलंय, ह्या चुंबडीपासून, तर तुम्हाला सांगतो इथपर्यंतच आत्ता तोडलंय. कारण दहा दहा वीस वीस मोळ्या तोडल्यात. आणि पुढे पाहू शकता ऊस कसा पडलाय, सगळा असा पुढून तोडायच्या साईडनं पडलेला आहे ऊस. असा ऊस आहे हा. मित्रांनो, तुम्हाला जर सांगायचं म्हणलं तर इकडं धंद्याचं तेवढं काही म्हणजे तुम्ही जर टोळी घेऊन इकडे एखादी येत असाल, ऊस तोडीवाले असाल, तर इकडं अजिबात तुम्ही तोडण्यासाठी येऊ नका, कारण इकडं चांगले ऊस नाही आहेत. उगं धंद्या धंद्याचं तर काही इथं म्हणजे ऊसच नाही धंद्याच्या क्वालिटीचे. कारखाना चलून चलून चालणार आहे दोन ते अडीच महिने आणि त्याच्यामध्ये पण असलं काम म्हणल्यानंतर धंद्याची वाट लागून जायची. आणि फडावर पण काही इकडं विशेष पैसे नाही आहेत. इकडं दोन हजार रुपये एकरनं आम्ही फड तोडायला लागलो.
इकडं आम्हाला तोडायची इच्छा नव्हती, पर परंतु आपण आम्ही निलंग्यापासून आलो इकडं, म्हणजे जवळपास नव्वद किलोमीटर, आणि इथून वापस नव्वद किलोमीटर जाणं म्हणजे काही जोक नव्हता. त्याच्यामुळं आम्ही इथं भेटला तीच फळं आम्ही तोडायला सुरुवात केली आहे. तर हे पाहू शकता, फळाच्या शेजारी टोळी टाकलेली आहे, पाण्याची वगैरे सोय आहे. पण पाण्याची सोयसुद्धा सकाळी लाईट सहा वाजता येते आणि सकाळीच नऊला जाते. तर लाईट लाईटचा पण प्रॉब्लेम आहे. लाईट दिवसा नसते, रात्रीची असते म्हणा, पण रात्रीची पण काय लाईट इथं दिसत नाही आम्हाला. नुसतं बागादार म्हणाले रात्रीची लाईट असते म्हणून. तर हे एकंदरीत अशा प्रकारे इकडं ऊसाचा भाग आहे.
हा, भाऊजी का महाजरी हवे? एवढे महाजरी असतात मला माहित नव्हतं.
आत्ता ह्या पाती लागल्यात, तुम्ही पाहिलंच असेल. आता दुपारचा एक वाजलाय, अजून आपल्याला एक घंटा ऊस तोडायचा आहे, कारण गाडीचा लोड झालेला नाही. ऊसच चांगला नाही तर लोड कुठून होईल? ऊस चांगला असता तर नऊ कोयत्यामध्ये जवळपास बारा वाजेस्तोवर तिकडं लोड होत होता आपल्या इकडं, आपल्या महाराष्ट्रामध्ये. इकडं ऊस तेवढे भारी नसल्यामुळं दुपार दोन अडीच वाजेपर्यंत तोडावं लागायले आणि गाडी पण अजून आली नाही. गाडी कारखान्यावरून रिकामी होऊन निघाली, पण अजून टोळीवर आली नाही. तिला यायला एक ते दोन तास अजून लागतील. तोपर्यंत दोन वाजेस्तोवर आपल्याला तोडायचं आहे आणि दोन वाजता जेवण वगैरे करून आली गाडी तर भरायला लावायची, नाही आली तर मग जेवण करून लगेच अजून आपल्याला जेवढं तोडणं होईल तेवढं तोडायचं आहे. तर हे कर्नाटक आहे आणि इकडलेले लोकांनी काय आपली भाषा बी नाही ना, त्यांना आपली नाही ना त्यांची आपल्याला यायली, काही कळत पण नाही. तर हे माझ्या पाठीमागं एक तळ आहे, खूप मोठं तळ आहे. इथं मासे वगैरे आहेत. इथं आमचे पोर रात्री खेकड्याला गेलते, पण खेकडे काही इथं भेटले नाहीत किंवा दिसनात खेकडे. तर तुम्हाला तळं दाखवतो मी, आता लांबूनच दाखवतो, अजून जवळ गेलो नाही. जवळ गेल्यानंतर त्याचा पण एक व्हिडिओ बनवतो त्या तळ्याचा. आ, समुद्रासारखंच तळ आहे, जिथपर्यंत आपली नजर जाईल तिथपर्यंत अख्खं पाणीच पाणी आहे.
तर हे पाहू शकता इथं म्हशी वगैरे चरायल्यात. आणि हे जे दिसायले तळं ते खूप मोठं तळं आहे, लांब समुद्रासारखं तळं आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी आहे आपल्याकडं. आणि हे पाहू शकता आम्ही ज्या भागामध्ये ऊस तोडायला आलो तिथला एरिया आहे हे. हे अशा प्रकारे ऊस, जमिनी, माती सगळी लाल आहे ग्यारूसारखी. आणि हे फड आपण जे तोडायला लावते सध्याचं चालू केलेलं आहे.
काय खाली
अजून दहा पाच दहा पाच मोळ्या तोडायच्यात आणि दुपारची आता जेवण करायला जायचं आहे आम्हाला. टोळीवर गाडी येईल या. तिकडल्या पाती तुम्हाला लागलेल्या दाखवल्या मागाच्या शॉर्टमध्ये.
द्या. का बस
ठेवा खाली.
करा तुम्ही बघ. जा जाऊ मी.
आत्ता दोन वाजून पंचवीस मिनिटं झालेत, अजून जेवण नाहीत केले. आता गाडी आली आहे, जेवण करून गाडी लगेच भरायला लावायची आपल्याला. गाडी व्यवस्थित लावून घेऊ घ्यायला चालू आहे, लावून घ्यायला. आता जेवण करायचेत. तीन वाजता गाडी भरायला लागती. तीन वाजता जर लावली तर सहा साडेसहा वाजतेत किंवा सात पण वाजू शकतेत. आत्ता तीन वाजले, दुपारचे जेवण वगैरे झालेत. गाडी लावली भरायला. आम्ही शिड्या न्यायला आलो होतो. पाठीमागं टोळी पाहू शकता आणि इकडे गाडी लावली आता भरायला. तीन वाजलेत तर साडेसहा सात वाजेपर्यंत आपली गाडी ही आता भरून निघायला पाहिजे. इथं शिड्या ते ठेवल्यात. आता ह्या शिड्या घेऊन तिकडं आपल्याला गाडीकडे जायचंय. बाया जेवण वगैरे करून पसारा बिसारा आवरून गाडीचे डांब वगैरे बांधल्यावर त्या येतात. इकडं धंद्याचं काही आशा दिसत नाही.
हे डांब इथं बाबा महाग हे डांब काय.
कचा मारलेला त्या साईड जाईल ती पाहिजे मला.
मोपर भडा भड मग दष्टे कांग मग जाऊन मोपरच पड रे.
शिडी वडली मला डाऊन पडला.
आपण तरी कोण वटार त्याडी.
उद्या गाडी भरायची माझ्या बरोबर. अरे कसले वाघ गार केली तुम्ही. एक
वाहन उठ की सांग त्याला, हात करा.
दोन वायरला पुन्हा होईन हरकत नाही ते रान खालून.
उचला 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 मुळ्या उचला.
बरं हा लाव उद्या तिकडेच गाडी भरवायची रे. हा उद्या थोडं रान राहते ते शिल्लक ते ते रान करून मग इथं बाबरी पशी गाडी भरवायची.
काटे आहेत रे बाबा उसाला.
अशी बांधला अशी पोळा अशी नेऊन चिटकूनच बघ. मग माझा विचार होता हे बघ तुला.
का हो तोडलंच का नाही तुझी?
हम्म बरं बरं ठीक आहे.
आत्ता पाच वाजून चाळीस मिनटं झालेत आणि आत्ता आमची गाडी भरणं झालेली आहे. तर पाहू शकता वायर ते घ्यायला चालू आहे. आणि हे इकडं साईडला तळं असल्यामुळं रान जरा पिचपिच आहे, सगळं ओलं आहे, त्याच्यामुळे इथं गाडी जास्त फसायला लागली आहे.
हा आणतो मला. ओ भैया.
आत्ता पावणे सहा वाजलेत, गाडी पूर्णपणे भरायची झाली. माझ्या पाठीमागं पाहू शकता दिवस पण मावळून गेलाय आता, बाया गेल्या टोळीवर. इकडं लोड काही तेवढा होई नाही दिवसभर तोडून पण, त्याच्यामुळं गाडी कमी चालली आमची. डांबावर तर काय थर मारायचा तर विषयच नाही, कॅबिनवर पाच सहा पाच सहा थर पडायला लागली दररोज. आणि इथं रान तळ्याच्या साईडला असल्यामुळं हे माझ्या पाठीमागं पूर्ण तळ आहे आणि खाली सगळं म्हणजे गवत आहे हिरवंगार, त्याच्यामुळं रान असं बिळबिळ झालेलं आहे. आणि गाडी रात्री फसली होती मेन, त्याच्यामुळं आम्ही इथं गाडी आता कमी भरायला लावू. तर मित्रांनो तुम्हाला आता गाडी तर मी दाखवली आज, तर कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. चला तर मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओसाठी भेटूया, भेटत राहूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तर आता निघण्यासाठी गाडी तयार आहे कारखान्याकडं. इकडं तळ्याकडं जरा माश्या आहेत म्हणून आमचे लेबर निघालेत मासे बघायला. सरक इकडं.
किती मरमर आहे हो.
मागून तर केवढं दिसायला बघा इथं वर.
चाली की जेवण आहे.
किती थरला मुळापासून?